आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने सोलापूर काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी प्रचार सभांचा धडाका लावला आहे मी लेख सोलापूरची या टॅगलाईन वर प्रणिती शिंदे सध्या भर देताना दिसून येत आहेत यावेळी भाजपावर प्रणिती शिंदे या, या जोरदार प्रहर करतायत भाजपाने आपल्या देशाला धर्माची आणि जातीची कीड लावली आहे असंही त्या अक्कलकोट तालुक्यातील चपळगाव मधील सभेत म्हटले आहेत हा माझा धर्म आहे मी राजकारण धर्म जात पाहत नाही मी काम करते माझ्या मतदारसंघाने मला तीनदा फक्त कामावर निवडून दिलं त्यांनी मला सांगितलं त्यांनी मला विश्वास दिला की लोकशाही अजून जिवंत आहे पण का त्यांनी कामाला मतदान केलं माझ्या विरोधात खूप लोक उभी राहिली जातीचं पातीचं कॅल्क्युलेशन करून मत डिव्हाईड करण्याचा प्रयत्न केला पण जनतेने दाखवलं की कामाला महत्व आहे आणि मी त्यांनी मला सांगितलं की लोकशाहीमध्ये विश्वास ठेवून लोकशाही अजून या देशातून संपली नाही आहे आणि तुम्ही ह्या वेळेस तेच करून दाखवलं पाहिजे जे तुमचा वापर करतायत तुमचा वापर करतायत ही लोक हे लक्षात आणणं महत्वाचं आहे तुमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करताय म्हणजे एकीकडे एत, शेतकरी उपाशी मरतो विचारा दुसरीकडे त्या विधवा महिलेला डूल नाहीये युवकाला नोकरी नाहीये आणि तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कशा सुचतात बरोबर आहे का नाही पटतय का म्हणून किती यांची प्रवृत्ती आहे यांची मानसिकता किती हानिकारक आहे आपल्या देशासाठी आपल्या गावासाठी तुम्ही पण जोपर्यंत काँग्रेस जिवंत आहे तोपर्यंत तुमचा आवाज आहे तोपर्यंत आम्ही तुमचा आवाज दाबू देणार नाही जोपर्यंत काँग्रेस जिवंत आहे तोपर्यंत आम्ही शेतकऱ्यांसोबत आहोत जोपर्यंत काँग्रेस आहे तोपर्यंत आम्ही माझ्या माय सोबत आहोत जोपर्यंत काँग्रेस जिवंत आहे आम्ही आरक्षणासाठी लढणार म्हणजे लढणार जोपर्यंत काँग्रेस जिवंत आहे तोपर्यंत या शेतकऱ्यासोबत जिवंत आहे काँग्रेस आम्ही जिंदा आहे आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत तुम्ही त्याची काळजी करू नका एकदा फक्त आशीर्वाद द्या आणि बाकी मग ते टेन्शन माझा मग मा तुम्ही ते राहा आणि मी बीडीला घाबरत नाही माझ्याकडे बँक नाही समस्या नाही का नाही ईडीला तुमच्याकडे

सात अजून एक महिना आपल्याला येणाऱ्या सात तारखेला तुम्ही मला साथ, साथ द्याल अशी आशा मी बाळगते तुमच्या या एवढीच मी तुमच्याकडून आशा बाळगते आणि अजून काय मी मी तुमच्याकडून मी काही मागणार नाही कारण का फक्त आशीर्वाद ह्या क्षणाला माझ्यासाठी महत्वाचा आहे बाकी तुम्हाला द्यायची वेळ आली आहे ज्या लोकांनी तुमचा विश्वासघात केलाय त्यांना जागा त्यांची जागा दाखवण्याची वेळ आली आहे एवढंच मी सांगू शकते बदला घेण्याची वेळ आली आहे कारण का अजून किती तुम्ही सहन करणार सहनशक्तीला पण काही मर्यादा असते पण आता ती संपते काही आम्ही तुमच्या सोबत आहोत एवढंच वचन एक बहीण या नातेने ना मी तुम्हाला देते आणि आपली रजा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र